Shree Swami Samarth. भक्त कल्याणकारी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य कथा. स्वामी महाराज अक्कलकोट नगरीत येण्यापूर्वी मोहोळात वास्तव्याला होते. त्या ठिकाणी स्वामी जास्त प्रसिद्धीस नव्हते आले. तरीही सूर्य कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तर तो झाकणार थोडाच, त्याचा प्रकाश त्याची उपस्थिती सिद्ध करणारच. अगदी तसेच स्वामींचे स्वामित्व तेथील अनेकांच्या लक्षात येऊ लागले. स्वामी महाराज कोणी सर्वसामान्य मानव नसून अवतारी आहेत ही प्रचिती अनेकांना येऊ लागली. ह्यातच एक कोष्टी जातीचा गृहस्थ स्वामीरायाचा अधिकार बघून आपणास ब्रह्म दाखवा, आपणास ब्रह्म दाखवा असा हट्ट करत स्वामींच्या पाठीस लागला. तो दररोजच असा हट्ट करत होता, परंतु स्वामी महाराज त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. परंतु दिवसेंदिवस त्याचा हट्ट वाढूच लागला. शेवटी एके दिवशी स्वामी त्याला बोलले, अरे चल, तुला ब्रह्म दाखवतो. मोहळात श्री नागनाथांचे देवालय आहे. त्या ठिकाणी स्वामी महाराज आणि हा कोष्टी दोघं जण गेले. तेव्हा स्वामींनी त्याच्याकडे बघितले आणि बोलले, ब्रह्म पहा. स्वामी भक्त हो, स्वामींनी असे बोलताच त्या कोष्ट्याला जिकडे तिकडे सर्पच दिसू लागले. स्वामी भक्त हो, इतके सर्प बघताच तो कोष्टी घाबरून गेला आणि भीतीने भ्रमिष्टासारखा फिरू लागला. बरेच दिवस तो वेड्यासारखाच फिरत होता. शेवटी श्री गवे स्वामींनी श्री स्वामीरायाला प्रार्थना करून त्या कोष्ट्याला पूर्ववत केले. स्वामी भक्त हो, स्वामींची ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. पण या स्वामीवाणीतून खूप मोठा बोध आपल्याला स्वामी देत आहेत, तोच आपण पाहूयात. आजची ही स्वामी लीला आणि यातून येणारे बोध म्हणजे खरोखर स्वामी कृपा आहे. अर्थात आजच्या लीलेतून असंख्य बोध येत आहेत. यापैकीच अनेक प्रश्नांचे उत्तरं स्वामींनी तुम्हा आम्हा सर्वांना दिलेली आहेत. यातील एक प्रश्न म्हणजे, स्वामी महाराजांनी ठरवलं तर एका क्षणात सर्वांची इच्छा पूर्ण करू शकतात, परंतु स्वामी असे का करत नाही? स्वामी भक्त हो, हा सहज प्रश्न अनेकांच्या मनात असू शकतो आणि आजच्या लीलेमधून बोध घेता ह्याचे उत्तर आहे मानवाची शरीर, मन आणि बुद्धीची योग्यता. स्वामी भक्त हो, स्वामी तर कृपाळू आहेत, त्यांची कृपा सतत होत आहे. परंतु जर ही कृपा सांभाळण्याची आपल्या शरीर, मन, बुद्धीची योग्यता नसेल तर परिणाम काय होऊ शकतो हे आजच्या लीलेत या कोष्ट्याच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येते.
त्या कोष्ट्याला ब्रह्म हवा होता, परंतु अजून त्याच्या शरीर मन बुद्धीची योग्यता नव्हती. आणि ज्या अर्थी स्वामी महाराज त्याला सतत टाळत होते, त्यातून त्याला प्रत्यक्ष शरीर मन बुद्धीला कृपेसाठी योग्यतेचे बनवू असा संकेत देत होते. परंतु त्याला हे संकेत समजले नाही आणि म्हणूनच श्री नागनाथाच्या मंदिरात सर्पाची लीला करून ब्रह्मज्ञानासाठी तुझे शरीर मन बुद्धी योग्यतेची बनवू, जेव्हा तू योग्यतेचा होशील तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल असा स्पष्ट संकेत दिला. स्वामी भक्त हो, हे तर उच्च आध्यात्मिक ध्येयाचे उदाहरण झाले, परंतु आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा अशी अनेक उदाहरणं आहेत. बघा, अनेक सर्वेतून ही बाब निदर्शनास आली आहे की एका दिवसात लॉटरी लागून श्रीमंत झालेली लोक काही दिवसांनी पुन्हा पूर्वीसारखी गरीब झालेली आहे. ह्याचे कारण त्यांच्या शरीर, मन आणि बुद्धीला पैसा सांभाळण्याची, पैसा हाताळण्याची योग्यता नव्हती. असो, आता अनेकांना असे प्रश्न पडतील की स्वामींकडे आपण काहीच मागायचे नाही का? व मागायचे तर मग कसे मागायचे? नक्कीच स्वामी भक्त हो, बाळ जसे आईकडे हट्ट करते अगदी तसेच स्वामींकडे सुद्धा आपल्याला मागण्याचा अधिकार आहे. पण मागताना आपल्याला जे हवे आहे त्यासाठीची योग्यता मागायची आहे. बघा, जसे आपल्याला IAS बनायचे असेल तर स्वामींना बोला, स्वामी माझ्यात IAS बनण्याची योग्यता विकसित करा, माझ्या शरीर, मन, बुद्धी IAS बनण्याचे गुणकौशल्य विकसित करा. स्वामी भक्त हो, त्यानंतर आपल्या जीवनात अशी माणसं, पुस्तकं, प्रसंग येतील की जे आपल्याला ध्येयाच्या दिशेनेच नेणारे असतील. अशा वेळेला भक्ती, सेवा, विश्वास यांच्या सहाय्याने स्वामी संकेताचे पालन करत वर्तमान कर्म करत राहायचे आहे. बघा, चमत्कारिकरित्या आपल्याला समजणार सुद्धा नाही की आपले ध्येय कधी मिळवले गेले. थोडक्यात आजच्या लीलेतून बोध घेता स्वामी महाराज आपले श्रीगुरु आहेत, ते सतत आपल्याला घडवत आहेत. स्वामींकडे जर काही मागायचेच असेल तर शरीर, मन आणि बुद्धीची पात्रता मागायची आहे. कारण स्वामींचाच नियम आहे, ज्या गोष्टींसाठी आपले शरीर, मन, बुद्धी पात्र असते त्या गोष्टीचे आगमन आपल्या जीवनात अगदी सहज होत असते. चला तर मग आज आपण स्वामींना प्रार्थना करूया. हे समर्था, माझे शरीर, माझे मन, माझी बुद्धी तुझ्या चरणी अर्पण केली आहे. या माझ्या यंत्राला तूच घडव. तुझी अनन्य भक्ती, तुझा अतूट अभेद्य विश्वास यात भरभरून दे आणि ह्या शरीर, मन, बुद्धीला तुझ्या सेवेच्या योग्यतेचे बनवून तुला अपेक्षित समृद्ध, यशस्वी, आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करवून घे.
स्वामी भक्त हो, स्वामींची कथा आणि त्यातून मिळणारा दिव्य बोध या ठिकाणी समाप्त होत आहे. पण अशाच नवनवीन स्वामी लीला, स्वामींच्या या बोधात्मक कथा तुम्हाला या चॅनलवरती पुढे सुद्धा बघायला भेटणार आहेत. त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच्या बेल आयकॉनवरती प्रेस करून बेल आयकॉनवरती ऑल सिलेक्ट करायचे आहे, जेणेकरून आम्ही अपलोड केलेली स्वामी लीला तुमच्यापर्यंत पोहोचेल सर्वात अगोदर. चला तर सर्वजण प्रेमपूर्वक बोलूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Shree Swami Samarth.